आपल्या घरात एखादी नवीन मशीन आली तर त्या मशीनची गडी बसवायची बैठक अशी करणं आवश्यक आहे तर मी एक बैठक लावतो तर त्यावेळेस आणि पण आपण बरे आता काही नाल्यामध्ये कुठं पाणी जातं ते हे आपल्या लोकांना माहीत नसतंय पण इथला एखादा जाणकार शेतकरी वय होत शेतकरी तो सांगू शकतो या नाल्यात पाणी की या बंदरात जातं तर असेच सर्व उपाययोजना किंवा आपण सिस्टीम मध्ये अजून काय डेव्हलपमेंट करू शकू ही माहिती देण्यासाठी आता आपला मंगळवेडा आपला तालुका हा सगळ्यात तो टेलचा तालुका आहे तर त्याच्यामध्ये म्हणजे सांगलीमध्ये सिस्टीम कशी येते किंवा कसा हा प्रकल्प कार्यान्वित होतो की आपल्याला पाणी कुठून येतो तर या संदर्भात पाणी कुठून येतं हे म्हणजे इथून आपण सुरुवात करूया तुम्हाला बेसिक माहिती प्रेझेंटेशन हे करून देतो कुठल्या व्यतिरिक्त किती क्षेत्र आहे गावनिहाय क्षेत्र आणि आपल्या अडचणी भूसंपादनाची पण एक स्लाइड लिहिली तर या संदर्भात मी असं सांगितलं आपल्या प्रकल्पाचं नाव आहे कृष्णा कोयना उपसा सिंचन प्रकल्प पूर्वी एकोणीसशे पंच्याऐंशी साली त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी साली फक्त ताकारी मैशा योजना होती इकडच्या अजून आली मग कृष्णा कोयना उपसा सिंचनचा आपण एकूण जर समजा क्षेत्र जर बघितलं तर एकशे नऊ एकशे सत्तावीस हेक्टर्स आहे एक लाख नऊ हजार एकशे सत्तावीस हेक्टर्स आहे त्यापैकी आपल्या पाणी जो आहे प्रकल्पाचा तो बत्तीस पॉईंट अठ्याहत्तर अब्जबनपूर म्हणजे एक दलगू म्हणजे किती दोन कोटी ऐंशी लाख लिटर पाणी बसते त्याच्यामध्ये तर तसे अब्ज गलकूट तसे बत्तीस पॉईंट अष्ट्यात अब्ज गरपूट आपल्या पूर्ण प्रकल्पासाठी आपल्याला आहे तर या बत्तीस पॉईंट पॉईंट चौतीस ताकदी योजनेसाठी आहे तो तिकडचा भाग आहे तो कडेगाव पलूज खानापूर तासगाव असा तो भाग आहे आणि महिशाळ योजना जी आहे सतरा पॉईंट चव्वेचाळीस टी तर याच्यामध्ये स्टार्टिंगला येत आहे म्हणजे सुरुवातीला येते मिरज कौटिमखा तासगाव जत सांगोला मंगोडा असे तालुके तालुक्यात आणि आता जलसंपदा विभागाने आता मागच्या वर्षी जत विस्तारासाठी साठ अंशी पाणी मंजूर केलेले आता आपलं जर नियोजन जर समजा बघितलं क्षेत्रवाईज जर समजा नियोजन जर समजा बघितलं तर सांगली जिल्ह्यातल्या कवटे मुंखा मधली आठ गावं आपली आहेत आणि त्यांचं क्षेत्र आहे एकोणीसशे दहा हेक्टर जत मधली सत्तर गावं या योजनेमध्ये त्याचं क्षेत्र आहे बावीस पाचशे पन्नास हेक्टर्स सांगोल्यामधली आठ गावं आहेत त्याचं क्षेत्र आहे चार हजार हेक्टर्स मंगळवळ्यातली एकोणीस गावं आहेत आणि त्याचं क्षेत्र आहे सहा हजार हेक्टर्स तर अशी सगळी बेरीज मुळक एकशे नऊ एकशे सत्तावीस आहे तर या पाण्याचा स्रोत जो आहे आपल्याला पाणी जे येतं तर ते नदीतलं त्याचा स्वतःचा स्रोत नाहीये किंवा याचा स्त्रोत नाहीये आपण पाणी जे घेतोय ते कोयना धरणात घेतोय आणि वारणा धरणात घेतोय पहिल्या धरणातन आपल्या मैसाळ्याला त्याचा आपला पहिला टप्पा आहे पहिलं पंपोज आपण पाच टप्प्यामध्ये ही योजना आहे पाच टप्प्यामध्ये पाणी उचलतो तर त्याचा पहिला टप्पा जो आहे तो आपला मिरज तालुक्यातील महिशाण या गावी आहे तर तिथून कोयलेचं अंतर दोनशे पाच किलोमीटर आहे कोयलेत आपण पाणी सोडून मैशाच्या त्या अहिषाच्या जेटीवेर मध्ये आढळतो तिथून आपण उपसा करतो आता मागच्या वर्षी पण आपल्याला पाणी नोंदून झालंय वारण्यापासून आपली जे अंतर आहे म्हणजे पहिल्या टप्प्याचं तर ते दीडशे किलोमीटर आहे तर एवढ्या लांबून आपण त्या पाणी मागवतो म्हणजे पाणी मागण्याची पद्धती अशी असते आपल्या इथे जेव्हा पाणी द्यायचं झालं सगळ्या लाषत राहून सगळ्या मागणी आल्या की आपण ते वारणा दरांचे अधिकारी असतात की त्यांना सांगतो आम्हाला एवढे एवढे विशेष द्या आम्हाला सिस्टीम चालवायचे मग त्यावेळेस ते पाणी सोडतात तिथे आता आपण पाच जे म्हणतोय ना आ, आ, आ आ तर त्या पाच टप्प्या मधला पहिला आणि दुसरा टप्पा हा आहे तर पंपाची संख्या आहे पहिल्या टप्प्यामध्ये पंपाची संख्या आहे आणि जर काही असेल तर त्याच्यासाठी दोन आपण स्टँड पाहिजे संख्या आहे तीस आजच्या घडीला म्हणजे बावीस तेवीस पंप चालत होते तर त्या दुरुस्ती आहेत आजच्या घडीला पंधरा पंप्स आता तिथे सुरू आहे म्हणजे तीस पंपापैकी पंधरा पंप सुरू आहेत दुसऱ्या टप्प्याला आपल्याला दोन स्टँड बाय छत्तीस पैकी पंचवीस पंप सुरू आहेत तिसऱ्या टप्प्याला अठरा पंप्स आहेत सोळा प्लस दोन तर तिथे सोळा सुरू आहेत चौथ्या टप्प्याला अठरा प्लस दोन वीस पंधरा सुरू आहे आणि पाचव्या टप्प्याला दहा पैकी नऊ पंप सुरू आहेत ही संख्या आपण सुरू आहे की आपल्याला जेव्हा खाली टेलला जेव्हा विसर्ग पाहिजे असतो विचार पाहिजे असतो बऱ्याच वेळा विचारला असेल फोनवरती की साहेब पाणी कमी झालं जास्त झालं तर हे पंपामध्ये एखाद्या ठिकाणी जरी बिघाड झाला तरी त्या पंपाचा एकट सगळा खालीच जातो आजच म्हणजे आमदार साहेबांनी सांगितलं आज बर दिवशी मेकॅनिकलच्या मेकॅनिकाच्या संदर्भात मिटिंग झाली आणि आमदार पण त्यात पाठपुरावा करून तुम्ही मेकॅनिकाच्या लोकांची मिटिंग होतं तर खासदार संजय काका ती पाटील ती आणि आमचे सगळे अधिकारी मेकॅनिकलचे पुण्यातले अधिकारी आणि कोल्हापूरचे अधिकारी बोलून घेतले होते तर आज प्रत्यक्षात खासदार साहेब प्रत्येक पंप होतं कुठल्या कुठल्या पंपाची काय काय दुरुस्ती आमची खालची दुष्काळातली लोक टेची ती लोक फुल डिस्चार्ज मिळायला पाहिजे जर असो सांगोर असो मुंगेवडे असो इव्हन मिरज कोटे मुलांमध्ये पण तसा दुष्काळ आहे तर हे पूर्ण कार्यान्वित पंप झाले पाहिजे तर मी आपले पंप आता दे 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 ते दुरुस्तीच्या याच्यात येते दोन ते चार दिवसात ते दुरुस्ती करतो असं ते म्हणतात तर ही त्यांनी पंपाची संख्या आपण टप्पा पाच जो आपला आहे म्हणजे सलगरच्या इतर छप्पनव्या किलोमीटर पर्यंत आपला जर भाग होतो म्हणजे माझ्या दिल्लीचा किलोमीटरला भाग, भाग आहे तर टप्पा पाच पर्यंत एकूण जे लांबी आहे तर तेहतीस किलोमीटर पर्यंत टप्पा एक पासून टप्पा तीन पर्यंत टप्पा पाच पर्यंत उचलायला लागतात तेहतीसच्या पुढं छप्पनव्या किलोमीटर पर्यंत आपल्या कार्याला पाणी येतं आणि आपला मंगळवाडा भाग जो आहे तर तो आपलं माझ्या पृथ्वीसाठी सुरू झाला छप्पनव्या किलोमीटर नंतर पहिला जो मंगळवाडा विक्रीचा एक आहे तर ती एकोणसत्तराव्या किलोमीटर वरती आहे आणि दुसरी जी आहे एक, एक ती एक्क्याऐंशी किलोमीटरच्या पुढे सोळा किलोमीटरकार आहे सोळा किलोमीटरच्या पुढे सुरू होते तर आपली मंगळवे किलोमीटर गावं जी आहेत त्याचं सिंचन क्षेत्र आहे आपलं तेराशे तीन हेक्टर त्या गावं आहेत रेवेवाडी कुसूर लोणार आणि अहमदाबाद ते अलीकडेच आहे आणि त्याचं आपले तर मंगळवेड्या दोन मध्ये जे आहे तर त्याचं क्षेत्र आपलं आहे तीन हजार श्याऐंशी हेक्टर आणि शाखा कॅलवर्ड आठशेच ती गाव जी आहे शिरनांग ही मारवाडी चिंतलकी जंगलगी संगरेपूर संगरेपुल गावची पोह पर्यंत वडील नोंदाबाद ती दहा गावा की मोठ्यावडे विक्री काय दोन पक्की दो आहेत मागच्या त्याच्या मागच्या चवर्षी आपली कुंती विक्री के सातशे चौऱ्याहत्तर हेक्टर साठी आठ गावा मंजूर झाली त्याच्यात हे संगरपुल सदरेपूर अगोदर मंजूर दोन मधले भिसर होती पण जी अॅडिशनलची गावात झाली किंवा डोक्या गावात झाली

तर त्याचा फायदा असा झाला की भूसंपादनाच्या आनंद अडचणी असायच्या पाचशे पाचशे मीटरच्या भूसंपादनासाठी आपला पुढचा भाग वीस वीस वर्ष पंधरा पंधरा वर्ष वंचित असायचा या बंदिस्त नलिकेमुळे असं झालं की आपली पाईपलाईन त्याच्या असेल वंचित शेतकऱ्यांची शेती आहे कशी जाते आपण साधारण दोन ते तीन हजार हेक्टरची जमीन बंदिस्त नलिकेच्या धोरणामुळे आपण वाचवलेले आहे तर आपले जे बंदिस्त नलिकेचे डीवाय वन डी वाय टू आणि हे हिंदीवरचे हेक्टर त्याची मूळ सगळी कामे झालेली आपण त्याची गडाची कामे बघत असाल की प्लास्टिकच्या पाईप्स पैसे काळ्या पाईप्स त्याच्यावरती आउटलेटची बरीचशी कामं आपली राहिलेली तर साधारणतः समजा आपण बघितलं या काळ्या पाइपांनी बघितल्यानंतर मित्रिका एक वर्षाची मी गावं सांगितलं तर त्याच्यावरती चौऱ्याऐंशी किलोमीटरची आपली लाईन आहे तर त्र्याऐंशी किलोमीटर झालेली आहे आणि इथे डिमोशन संख्या आहे ना आता की आम्हाला इथून आउटलेट पाहिजे बरोबर आहे शंभर टक्के बरोबर तुम्हाला आऊटलेट काढले तुमची तर पाणी येऊ शकत नाही तर तसे पहिले जवळजवळ चारशे ब्याऐंशी आउटलेट्स आम्हाला करायचे एक ते तीस चाळीस टक्के झालेले आउटलेट चे काम आम्ही आता पाच हजार आम्ही घेतोय त्या दोन वर्षी लांबी आहे शहाण्णव किलोमीटर ते अठ्ठ्याऐंशी किलोमीटर झाली इथं जरा असं आठ किलोमीटर्स आपलं राहिलेले त्याच्यावर राहिले कॉन्सन्ट्रेट करून आणि ती आठ किलोमीटर लांबी राहिली आहे ते पूर्ण करायचं आमचं नियोजन आहे ते डेफिनेटली आम्ही करणार इथं दोन हजार तेरा साली आपला मंगळवेडा एक मंगळवड्या दोन आणि या सगळ्या विक्रीका सुरू झाल्या होत्या त्याचं भूसंपादन दुर्दैवाने आपण थोडस मागे राहिलं होतं तर गेल्या दोन अडीच तीन वर्षामध्ये आपण याचे प्रपोजल्स तयार केले या भूसंपादनाचे शिरांगी तर त्याचा अंतिम टप्प्यात आहे तर या दोन अडीच वर्षात भूसंपादनाकडे पण भूसंपादनाकडे दुर्दैवाने कसं स्टाफ कमी असल्यामुळे किंवा इतर याच्यामुळं थोडंसं मागा पडतं पण आपण भूसंपादनास ही आता कारवाई कंप्लीट करणार आहे एक पाच ते सहा महिन्यात भूसंपादन सगळे अंतिम म्हणून ते पैसे मिळतील आता जी बंदूक झाली झाले गुन्नूर केंद्र रेवाडी तर त्याचे पण पैसे एक दोन महिन्यात त्याचं वाटप सुरू होईल अजून एक स्टाफ संदर्भात सांगत होतो की आमच्या आपलं जे उपविभाग आहे म्हणजे मुनगावड्याच्या क्षेत्राचं ते पाहणार आहे तर म्हणजे सांगला उपविभाग क्रमांक दोन आहे तर तिथं मागच्या वर्षी काही स्टाफ नव्हता इव्हन मागच्या रोटेशनच्या वरती तिथे काही स्टाफ नव्हतं शाखा नव्हते एकच टेक्निकल ते सगळे होते तर आता पाठपुरावा करून वगैरे एक रेग्युलर आलेले एक शाखा त्यामुळे मंगळवारीला मी पुढील बऱ्याच प्रमाणात सांगायचं की त्यांच्याकडे अडिशनल चार्ज आहे अतिरिक्त आहे जनचं पण बघतात एकरचं पण बघतात पण आता तुम्हाला म्हणजे जनसंपदा विभागाची बाजू सांगण्यासाठी नवीन अधिकारी आले गोसावी साहेब आहेत आमचे सहाय्यक कार्यकारी अभियंता शिंदेरावसाहेब आहेत आणि महेश पाटीलरावसाहेब चुकीचे आहेत त्यामुळे आता तुम्ही नंबर सांगितलं गोसावी साहेब आता पंढरपूरचे आहेत त्यांना बरीशी माहिती आहे तुम्ही जे अतिरिक्त कार्यक्रमात होतो तर ते आता मला एक महिन्यात साहेबांनी लोकांची जनरल मागणी कशी होती की आमच्या त्या तलावावर तुम्ही आम्हाला पाणी द्या आपली जी सिस्टीम आम्ही जी संकल्पित केली होती क्षेत्र केली होती ती क्षेत्र केली त्याच्यामुळे बाईकच्या साईज तलाव बनण्यासाठी एवढ्या पुरत नव्हत्या आता जर समजा शेरनांगी तलाव भरायचा असेल लवकर तलाव भरायचा असेल मारोडी तलाव जर भरायचा असेल तर त्या पाईपच्या ज्या व्यास होते ते त्यामुळे खूप कमी होते कारण आपण क्षेत्रावर पाणी देणार पाणी देणार होतो तर आपण सात सात दिवस जरी सोडले तर त्या पाईपने आपण पाणी जाऊ शकत नाही किंवा घेऊ शकत नाही तर याच्यासाठी आता आपण नवीन सुक्रमा साहेबांनी जे सांगितलं ना आठ हजार दोनशे कोटीचा जो तर त्याच्यामध्ये एक्सप्रेस फिडर म्हणजे दोन दोन फुटाच्या दीड दीड फुटाच्या पाईपलाईन्स आहेत तर ते आपण मारोडीतला शिरांगी पडोळकर दौकीसाठी आता आपण प्रपोज केलेली आहे तर याची एक शासनाची मंजुरी घ्यावी लागते प्राप्त ती आम्ही शासनाला पाठवलेली आहे सायंत्यासाठी पाठवा ते मंजूर झाली की त्याची आपण करून डायरेक्ट आपण सोयी करू शकतो आता जमिनीच्या जर समजा बघितलं तर परत प्रकारचा असं होतं की जमिनीत मी दहा दिवस पाणी सोडतोय पण ते पाईपचा आहे एकशे ऐंशी एम एम साधारण आठ इंचा आसपास आठ इंच पाणी आणि तो नाला आहे दोन तीन तीन चार चार किलोमीटर लावून आपण किती जरी प्रयत्न केली तर तिथं आपल्याला थोड्यासा मर्यादा येतात त्याच्यासाठी आता आपण डायरेक्ट डाळ्यापर्यंत प्राप्ती जी झाली त्याच्या आम्ही ती फायनल करणार आहे आपला त्रास थोडासा कमी होईल त्याच्यावर आणि आता सांगतो साहेबांनी जसं सांगितलं की आवर्तनाचा हे पहिलं आवर्तन आलेलं आहे दोन अडीच वर्षापूर्वी एखाद्या आवर्तन त्याच्या बंगवड्यात एक ची काम एकोणसत्तर रुपये रुपये मध्ये होतं तर एक जर आपल्या बऱ्यापैकी ते काम होतं गाजवत आपण एकच आवर्तन सोडलं होतं बावीस तेवीस ला मंगळवेळा व्यतिरिक्त आपण दोन आवर्तन सोडली आणि तेवीस आवर्तन आपलं सुरू होत तसं मंगळवेळा दोनची जी कामं होती काम होती आपण ला पाणी आपण एकच रोटेशन देऊ होतो पण मला सांगायला आनंद वाटेल की आपण आता तिसरं रोटेशन आपण मंगळवेढा दोन वेळा करतो तुमच्या मागण्याला असते की काही ठिकाणी पाणी पोहोचलेलं नाहीये शेवटी आपण आपापसात चर्चा करून किंवा तुमच्याकडच्या काही घेऊन किंवा तुमच्याकडच्या तक्रारी वगैरे असं घेऊन कुठल्या तलावात दुखून पाणी जातं आणि त्याला शेड्युलिंग कसं करायचं आता परवा दिवशी मी इकडं वनघंटे तलावाच्या इथं गेलो होतो आमची लोक सांगायचे आमच्या ओळखीचे लोक सलगाचे खुर्चे सांगायचे की साहेब वनघंटे तलावात पाणी येणार का आता वनकंटे तलाव कुठे ते म्हणजे सगळ्यांचे मोठं असतं ते माहित नाही आम्हाला आणि मग प्रत्यक्ष तालुक्यात वनघंटे तलावात आपलं पाणी सुरू होतं म्हणजे अशा तलावाची नाव आहेत ना तर तुमच्या चर्चेत नक्की हा हा तलाव आपल्या पाईप एखादा असं म्हणतो आमच्या पाईपलाईनच्या नजिकच एखादा तलाव असू शकतो तुम्ही एखादी आयडिया आउटलेट काढा त्या तलावात पाणी शकतो तर आ, या चर्चासत्राचं किंवा बैठकीचं एक उद्दिष्ट की तुम्ही तसे इनपुट्स तुमच्याकडे इनपुट्स झालेले काम पहिल्याच वर्ष किंवा दुसरं वर्ष असेल आपलं काम करायचं आपली उजनी सिस्टीम गेली पंधरा वीस वर्षापासून सुरू आहे तर तिथं आपण थोडी कामं राहिली आहेत आम्ही जास्तीत जास्त लवकर हे काम पूर्ण करायचा प्रयत्न करू हे चर्चासत्र अरेंज केल्यामुळे आता ठीक याच्यात काही आपल्या ग्रेव्हन्सीस असतील आमच्या लोकांना प्रत्येक असतील इथं पाणी नाही पोहोचत तिथं पाणी नाही पडलं तुमची मागणी एकदम रास्त आहे त्यांचा इथे दिवस आहे मी पण दुसऱ्या आहे घरापट्टीची जाणीव आहे पण फक्त एक चर्चेत आपण जेव्हा मार्च मधलं रोटेशन जेव्हा सुरू होणार आहे ना तर त्याच्या अगोदर मला एक मंडव्यातले सीएन नाला माझा खालता स्टाफ पण प्रत्येक गावात जाऊन ते सर्वे करेल आणि बऱ्याच ठिकाणची अशी अडचणी होते की पिण्याच्या पाण्याची बिल एका गावात गेलो गावाचं नाव नाही सांगत तर दोन वेगवेगळी माणसं वेगवेगळे विहिरी सांगतात एक सांगतो की या बिरीत पिण्याच्या पाण्याची एक म्हणजे दुसऱ्या म्हणजे नक्की प्रकार नाही माहिती बरोबर दोन्ही ठिकाणी पुरवठ्याच्या असू असतील तर तुम्ही ती जर पाणी पुरवठ्याच्या विभागाच्या अधिकाऱ्यांनी जर आयडेंटीफाय करून इथं जर तुम्ही पाणी सोडलं तर गावाच्या दोन गावाचा पाणी पुरवठेल तर तशी बिर दाखवा तिथं जर समजा नदीक असेल आपल्याला जर शक्य असेल तर तिथलेही काम आपण हे करू म्हणजे वरती जे आम्ही पाठवतो छोटी आमदार साहेबांना त्याचा ते पाठपुरावा करून बैठक करून ते फायदल ऐकून घेते काही ठिकाणी आता क्षेत्र जे आहे म्हणजे मी ते सांगितलं ना तर गावनिय क्षेत्रिफाय झाले ते मी सांगतो रेवीवाडीचे आहे तीनशे एकसष्ट हेक्टर्स हुन्नूर सातशे पन्नास हेक्टर्स सातशे एकोणपन्नास हेक्टर्स लोणार आहे चारशे वीस हेक्टर्स मधाबाद पाचशे चौऱ्याऐंशी हेक्टर्स पडळकरवाडी तीनशे सत्याहत्तर हेक्टर्स शिरणंगी तीनशे बहात्तर मारोड पाचशे तेरा चिकलगीर पाचशे चारशे चौपन्न जंगलगीर तीनशे शहात्तर चारशे ोक दोनशे सदतीस पावची तीनशे त्र्याहत्तर पोट तीनशे साठ आजतेवाडी एकतीस लवंगी पंच्याऐंशी शिवंकी सत्याहत्तर येळगी बावन्न हे त्रेपन्न आहे सोटी एकशे बहात्तर आणि भोजंकी एकशे एकशे तीन हेक्ट्रेस असं म्हणून साधारण एक सहा हजारच्या आसपास ते बसते काही ठिकाणी जास्त होते पण ते म्हणून सहा हजारला ते जोडत आलेले हे गाव नवे हेक्ट्रेस त्या हेक्ट्रेस प्रमाणे मार्गी होती ना एक पॉईंट सत्तावीस टी एम सी त्या प्रमाणात प्रत्येकाला पाणी अपेक्षा राहते पण आता ही पंपाची संख्या म्हणली की पंपाची संख्या पहिल्या टप्प्याला चालत आवश्यक तर त्या काही घटले आणि मागे दहा ते पंधरा दिवसाच्या मध्ये ब्रेक पडला होता वारणाऱ्या एका महिलेने आत्महत्या दिली होती तर तिची बॉडी शोधायची होती तर त्याच्यासाठी धरण तिथल्या तहसीलदारांनी पत्र दिले वारणाऱ्या अधिकाऱ्यांनी की आमची ती बॉडी शोधायची शेवटी भावनिक विषय असल्यामुळे दोन चार दिवस ते धरण बंद केलं पण तो दीडशे किलोमीटरचा कोणा अंतर कापायला जवळ आठ ते दहा दिवस त्याच्यामुळे मध्ये ब्रेक पडला त्यात आता ही पंपाची अडचणीची अडचणीशी बोलले आणि साहेब पण संजय पाटील काकांशी बोललेले खासदार साहेबांशी आणि त्यांच्या तिथं ते बोललेले आता पंप हाऊसवरती सगळ्यात पंप पाहत आले ते पंपाच्या सगळ्या दिवशी पण फुल पाणी पण फक्त मला मार्च मध्ये असं एक समाधान आता लोकांनी थोड्या थोटा झाल्या असतील आमच्या लोकांनी कसं काम खूप पॉझिटिव्ह अॅटिट्यूड केलेलं आहे पण मार्च एप्रिलमध्ये मध्ये स्वतः तुम्ही सगळे की आम्हाला आमच्या मनाप्रमाणे पाणी मिळाले सो सगळ्यांना फार आकारे